मित्रांनो, uddhav thackeray यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. मित्रांनो, uddhav thackeray हे संकटामध्ये आहेत. मित्रांनो, uddhav thackeray जर महाविकास आघाडीसोबत जर राहिले तर मित्रांनो उद्धव ठाकरेंसाठी हे घातक ठरणार आहे. आज लोकसभेमध्ये uddhav thackeray यांच्यावर छोटा भाऊ म्हणण्याची वेळ आली. uddhav thackeray यांचं जे वजन लोकसभेच्या अगोदर होतं ते आता राहिलेलं नाही, कारण आता लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष झालेला आहे भारतीय congress party. मित्रांनो, काँग्रेस पार्टीला जे घवघवीत यश भेटलेलं आहे आणि uddhav thackeray यांना अपेक्षेप्रमाणे यश न भेटल्यामुळे मित्रांनो uddhav thackeray यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीसोबत राहावं की न राहावं याबाबत पुनर्विचार करणं गरजेचं आहे आणि uddhav thackeray यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दरवाजे खुले आहेत. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो भारतीय जनता पार्टीचे जे समर्थक पत्रकार आहेत ते बनवायला निघालेले आहेत. आता uddhav thackeray आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये कसं वितुष्ट निर्माण होईल, शिवसैनिकामध्ये कसा संभ्रम निर्माण करता येईल, तुमचा जो पराभव झालेला आहे, अपेक्षापेक्षा कमी जागा भेटलेल्या आहेत आणि काँग्रेस पक्ष तुमच्यापेक्षा मोठा झालेला आहे अशी भीती निर्माण करून मित्रांनो हे दुहीचं वातावरण हे पत्रकार निर्माण करत आहेत. असे अनेक चॅनल्स आहेत आणि मित्रांनो या माध्यमातून महाविकास आघाडीला तोडायला हे लोक निघालेले आहेत, कारण यांना माहीत आहे जोपर्यंत महाविकास आघाडी एकत्र आहे तोपर्यंत आपला विजय होणार नाही. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची आता अडचण ही झालेली आहे, एकनाथ शिंदेंना सोबत घ्यावं तर अडचण, सोबत नाही घ्यावं तर अडचण, कारण एकनाथ शिंदेंचा भारतीय जनता पार्टीला अत्यल्प फायदा झालेला आहे आणि अजित पवार यांचा सुद्धा अत्यल्प अत्यल्प फायदा झालेला आहे, म्हणजे नगण्य फायदा झालेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंना सोबत ठेवावं की न ठेवावं असे दोन प्रवाह भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. जो RSS आहे, RSS म्हणजे भाजप, भाजप म्हणजे RSS. या RSSचं तर मत आहे की एकनाथ शिंदेंना सोबत नको, परंतु तुर्तास पर्याय नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे एकनाथ शिंदे यांना जे अनपेक्षित यश भेटलं, असं वाटत होतं की 4 ते 5 पेक्षा जास्त खासदार एकनाथ शिंदेंचे निवडून येणार नाहीत, भारतीय जनता पार्टीचे 12-13 खासदार निवडून येतील असं वाटत होतं, परंतु एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार निवडून आले. आणि मित्रांनो एक अशी सुद्धा चर्चा आहे, एकनाथ शिंदे यांच्या मागे माननीय prakash ambedkar साहेबांपेक्षा कमी लोक आहेत, कमी मतदान आहे, त्यांना मानणाऱ्यांची संख्या कमी आहे, तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार निवडून येतात आणि माननीय prakash ambedkar साहेबांचा एकही खासदार निवडून येत नाही. मित्रांनो, हे लॉजिक ज्या पद्धतीने शिवसैनिकांनी समजून घेणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने सुद्धा हे लॉजिक समजून घेणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदेंची कॅपॅसिटी नसताना सुद्धा त्यांचे 7 खासदार का निवडून आले? येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंचे आमदार निवडून येणार आहेत. नेमकं हे कशामुळं हे वंचित बहुजन आघाडीने समजून घेणं गरजेचं आहे. कारण जे 7 खासदार निवडून आले ते स्वतःच्या ताकदीवर निवडून आले. असे ताकदीचे उमेदवार वंचित बहुजन आघाडी जोपर्यंत निर्माण करत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीला यश येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मी हमेशा सांगत आहे, वंचित बहुजन आघाडीने सर्व जागा न लढता काही मतदारसंघामध्ये असे ताकदीचे उमेदवार निवडून आणणं गरजेचं आहे. आणि एकदा का असे उमेदवार निवडून आले तर लोकांमध्ये एक विश्वास निर्माण होतो. आता मित्रांनो, राहिला uddhav thackeray यांचा विषय. uddhav thackeray यांच्याबद्दल जे संभ्रमाचं वातावरण निर्माण केलं जात आहे त्याच्या पाठीमागं हाच उद्देश आहे की uddhav thackeray यांनी भारतीय जनता पार्टीसोबत जावं, कारण आता भारतीय जनता पार्टीला येणारी विधानसभा जर जिंकायची असेल एकतर uddhav thackeray यांची गरज आहे, sharad pawar यांची गरज आहे किंवा दोघांचीही गरज आहे. आणि sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या तुलनेमध्ये uddhav thackeray यांची जास्त गरज आहे. वास्तविक congress party च्या ज्या जागा वाढल्या त्यामागं uddhav thackeray यांचं अपयश अजिबात नसून congress party ला uddhav thackeray यांना जे मतदान झालं त्या मतदानाची कारण मीमांसा स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेली आहे की जो या राज्यातील मोठा गट असणारा मराठा समाज महाविकास आघाडीकडे वळला आणि ते वळलेलं पाहून मुस्लिम समाज एक गट्टा महाविकास आघाडीकडे वळला आणि ते पाहून येथील दलित समाजातील, वंचित समाजातील जे संविधानवादी लोक आहेत ते लोकसुद्धा महाविकास आघाडीकडे वळले. म्हणजे मुस्लिम, मराठा, दलित आणि जे काही थोडेफार OBC आहेत अशा पद्धतीने महाविकास आघाडीला भरभरून मतदान झालं आणि महाविकास आघाडीचा विजय झाला आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाची लॉटरी लागली. त्यामुळे शिवसैनिकांसाठी, शिवसेनेसाठी, उद्धव ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा नाही. हे जरी खरं असलं तरीसुद्धा काही जे असे पत्रकार आहेत त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही, कारण त्यांची तेवढी लायकी नाही, तेवढं सत्यवादी ते नाहीत, तेवढं यथार्थ विश्लेषण ते करत नाहीत. केवळ एकांगी विश्लेषण करायचं, लोकालोकामध्ये संभ्रम निर्माण करायचा, भेद निर्माण करायचा, केवळ एका पक्षासाठी काम करायचं, केवळ समाजामध्ये विषमता पेरण्यासाठी काम करायचं, अशा लोकांचं नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नसतं. परंतु त्यांचे मुद्देसुद्धा खोडून काढता आले पाहिजेत.
जेणेकरून समाजामध्ये संभ्रम निर्माण होणार नाही. आणि खास करून uddhav thackeray तेवढं समजदार व्यक्तिमत्व आहेत, परंतु त्यांचे जे शिवसैनिक आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची भूमिका काय असेल, vanchit bahujan aghadiची भूमिका काय असेल, MIMची भूमिका काय असेल, या सर्व गोष्टी आपण क्रमशः मांडणार आहोत. परंतु या अगोदर हे निमित्ताने या निमित्ताने हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे लोक आता दुही निर्माण करण्याचं काम करणार आहेत. हे लोक आता uddhav thackeray यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करणार आहेत की काँग्रेस पक्ष तुमच्या पुढे गेला, कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ. परंतु ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली होती, त्यामुळे ना uddhav thackeray मोठा भाऊ आहेत, ना काँग्रेस मोठा भाऊ आहे, ना sharad pawar मोठा भाऊ आहेत. यावेळेस जनता मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे आणि आज जनता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे, हे लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.